हणेगाव ते देगलूर पदयात्रा, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेची आंदोलनात्मक भूमिका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव ते देगलूर अशी पदयात्रा आज मोठ्या उत्साहात व जोशात काढण्यात आली. या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज बुलंद करण्यात आला. या पदयात्रेत शिवसेनेचे नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख माननीय दयालगिरी साहेब हे प्रमुख उपस्थित होते. शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील साहेब यांच्या आदेशानुसार ही पदयात्रा हनेगाव पासून ते देगलूर पर्यंत सुरू झाली आहे. पदयात्रेत सहभागी झालेले मान्यवर व कार्यकर्ते पुरुषोत्तम अनासापुरे, दिलीप इनामदार, प्रवीण इनामदार, शंकर पाटील, भागवत पाटील सोमूरकर, युवासेना तालुका समन्वयक बालाजी चोपडे, डॉक्टर विजय धुमाळे, बाबुराव पाटील खुतमापूरकर, मानाजी लोणे, इरेड्डी मध्ये, दिलीप बंदखडके, हजुसेठ चमकुडे, मुजुसेठ चमकुडे, विवेक पडकटवार, फारुख पटेल, मच्छिंद्र गवहाले, कैलास येसगे, संभाजी ब्रिगेडचे जेजेराव पाटील, किशोर आडेकर, उमाकांत पचंगले, माधव उप्पे, फारुख सर, वसंत आडेखर, बिलाल मुजावर, भगवान काळे, श्रीराम पाटील, सद्दाम दावणगिरकर, प्रसन्नजित दावणगिरकर तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शेतकरी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेचे तरुण, तडफदार, झुंजार, दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री बालाजी पाटील खुतापूरकर साहेबांच्या या नेतृत्वाखाली हणेगाव ते देगलूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा जो पदयात्रा मिरवणुकीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या मिरवणुकीचे उद्घाटक आमचे नेते, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री दयालजी गिरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी मिरवणूक सुरू झालेली आहे. या पदयात्रेमध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी, आमचे काँग्रेसचे नेते डॉक्टर भंडारी साहेब, राष्ट्रवादीचे नेते माननीय श्री देशमुख शिळवणीकर साहेब, संभाजी ब्रिगेडचे नेते माननीय श्री जयदेवराव पाटीलजी, मानवीय यांचे नेते माननीय श्री मच्छिंद्रजी गव्हाणे साहेब, आमचे स्थानिक पदाधिकारी अंसापुरे साहेब, दिलीपजी महाराज, आमचे देगलूर आलेले शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय श्री संजय अण्णा जोशी, आमचे नांदेड जिल्ह्याचे शिवसेना समन्वयक, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री नागनाथजी वाडेकर साहेब, शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख, युवासेना नेते माननीय श्री भागवत पाटील सोमुकर साहेब, आमचे युवा सेनेचे तालुका समन्वयक माननीय श्री इनामदारजी, दिलीप महाराज इनामदारजी, उपस्थित सर्व शेतकरी, शेतमजूर, दीनदलित शिवसैनिक बांधवाला या ठिकाणी मानाचा मुजरा अर्पण करून या ठिकाणी आम्हाला यायला उशीर झाला, त्याबद्दल मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण नांदेडहून आमचे संपर्क नेते, आमचे शिवसेनेचे नेते माननीय श्री दयालगिरी साहेब यायला उशीर झाला आणि त्यांचा असा आदेश होता की हनेगावला जाताना आपण दोघं दिसून जाऊ. त्या आदेशामुळे मला देगलूरला त्यांची वाट पाहत थांबावं लागलं, म्हणून मला आम्हाला यायला इथं उशीर झाला. त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी हात जोडून या ठिकाणी माफी मागतो. या ठिकाणी बालाजी पाटील साहेब यांच्या कल्पनेतून, त्यांच्या नेतृत्वातून या ठिकाणी शेतकऱ्याच्या, शेतमजुरांच्या विविध विकासात्मक कामासंदर्भात या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये नव्हे, नांदेड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी कोणी 40 किलोमीटर चालत जाऊन अधिकाऱ्याला निवेदन या ठिकाणी दिलेलं नव्हतं. शिवसेना जर सोडलं तर बाकीचा कोणताच पक्ष नाराज होणार नाही. कोणत्याच पक्ष शेतकऱ्याच्या शेतपत्राच्या केंद्र होता, कोणता प्रश्न नव्हता. शेतकऱ्याचा बियाणाचा राहता, खताचा राहता, पिकाचा राहता, लाईटचा राहता, पोलीस स्टेशनचा राहता, धोंड्याचा राहता, बँकेतला राहता, कर्जमाफीचा राहता, कोणता प्रश्न राहता. गेल्या वर्षापासून फक्त शिवसेना रस्त्यावर येऊन त्यांची जमाना मारता, त्यांची परवाना करता, पोलीस होईल, अटक होईल, ती समाना मारता. गेल्या 35 वर्षापासून अविरतपणानं रस्त्यावर जाऊन रस्ता रोको, आपण आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून त्या ठिकाणी आंदोलन करून न्याय त्या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडण्याचं, विविध प्रश्नाला वाचा फोडण्याचं कोणी केलं असेल ती म्हणजे फक्त आणि फक्त शिवसेना या ठिकाणी केलेली आहे. आज या ठिकाणी साहेब आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी भव्य दृष्टीने बालाजी पाटील आमच्या तालुका प्रमुखांना विनंती करतो की त्यांची आमची काँग्रेस सोबत, राष्ट्रवादी सोबत आमची आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे. शेतकऱ्यासोबत आम्ही एकत्र विश्वास देणारे कार्यकर्ते पदाधिकारी. गेल्या निवडणुकीमध्ये 2014 पासून या भाजपचं, या मोदी साहेबांना महाराष्ट्रात भाई और बहनों, महाम भाजप पक्ष ही आते ही किसानों का सारा कर्जा माफ कर दूंगा, होना कि नहीं होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए. 11 वर्ष झालं मोदी साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं. 11 वर्ष झालं, अजून शेतकऱ्याची कर्जमाफी, या जमिनीची कर्जमाफी या केंद्र शासनाने केली नाही. मोदी साहेबांनी तुम्ही काय आश्वासन दिलं? भाई और बहनों, मैं सत्ते में आते ही किसानों का भाव, किसानों का भाव दूंगा, कोणता भाव दिला? ना सोयाबीनला भाव नाही, ना कापसाला भाव नाही. कोणाची भात, कोणाची शेती.
Warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.